तुमच्याकडेही कोबी असेल तर ही रेसिपी नक्कीच करा. भाजी खाऊन कंटाळलात ना, ही रेसिपी केली की नेहमी कराल याची गॅरंटी देते. चला
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फुडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला झटपट छानशी रेसिपी पाहूया.
तर पहा, ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला भरपूर असा कोबी हवा आहे. तर इथे मी कोबी छान बारीक कट करून घेतलेला आहे. आता तुम्हाला जर असा सुरीने कट करायचा नसेल तर तुम्ही चॉपिंग बोर्डमध्ये घालून, म्हणजे जे कटर येतं ना आपलं, त्यामध्ये घालूनसुद्धा तुम्ही हा छान असा बारीक कट करू शकता. तर पहा, अशा पद्धतीने मी हा कट करून घेतला आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही किसूनसुद्धा हा कोबी घेऊ शकता. तर इथे मी संपूर्ण कोबी अशा पद्धतीने कट केला आहे. तर चला पाहूया आता या कोबीपासून आपण आज नक्की काय रेसिपी करतोय. मुलांच्या टिफिनसाठी करा, पाहुण्यांसाठी करा किंवा आदल्यामधल्या वेळेत भुकेसाठी करा किंवा तुम्ही लंच डिनरमध्ये सुद्धा करू शकता. त्यासाठी काय करायचं, एक मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हा संपूर्ण कोबी अशा पद्धतीने घालून घ्यायचा. पहा, कोबी घेतला की लगेचच काही जिन्नस ॲड करायचे. सगळ्यात आधी इथे मी हळद पावडर घातलेली आहे. त्यानंतर धना पावडरसुद्धा आपल्याला घालून घ्यायची. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जवळपास दोन चमचे इतपत मी धना पावडर घातली. त्यानंतरनं पांढरे तीळ घालणारे मी इथे दोन मोठे चमचे. पहा, अशा पद्धतीने पांढरे तीळसुद्धा घालून घेतले. आता आपण यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची ह्याचा ठेचा घालायचा. माझ्याकडे दोन तीन लाल मिरच्या होत्या, मी त्या ॲड केलेल्या आहेत म्हणून ह्याचा रंग लाल दिसतोय. तर इथे मी मिरचीचा, लसणाचा आणि अद्रकचा ठेचा घालून घेतला. लसूण वापरताना थोडा जास्तीचा वापरा, त्यामुळे या पदार्थाला खूप छान टेस्ट येते. आता बघा, एक लहान वाटी भरून मी बेसन पीठ घेतलं आणि एक मोठी वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलं. आता यापासून वड्या करणार की आणखी काही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि हे सर्व छान असं हाताने एकजीव करून घ्यायचं. पहा, यामध्ये मी गरजेनुसार पाणी घातलंय आणि आता आपण हे छान असं मळून घेऊया. आपल्याला हे पीठ खूप घट्ट करायचं नाहीये आणि खूप पातळही करायचं नाहीये. नेहमी आपण भाकरी करतो ना, त्यापेक्षा थोडंसं सैलसर हे पीठ मी मळून घेणार आहे. आता यात चवीनुसार मीठसुद्धा घालून घेतले आणि आता हे सर्व छान असं एकजीव करून घेऊया. मीठ आपल्याला सुरुवातीलाच घालायचे, मी विसरले म्हणून नंतर घातले. तर पहा, अशा पद्धतीने छान असं हे मळून घेते मी. पाणी घालून अशा पद्धतीने बघा मी हे पीठ छान असं मळून घेतलं. पीठ खूप घट्ट ठेवू नका आणि अगदीच पातळही करू नका. अगदी या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचे.
चला पीठ मळून झाले, साईडला ठेवून देऊया आणि पुढची कृती करून घेऊया. एक ओला नॅपकिन घेतलाय, एका साईडला थोडं पाणी घ्यायचं वाटीमध्ये, त्यानंतर यावरती थोडंसं घालायचं आणि अशा पद्धतीने पिठाचा गोळा घ्यायचा. हे छान असं एकसारखं थापून घ्यायचं. तर पहा, आपण इथे आज थालीपीठं करतोय. ही खायला रुचकर लागतात, कमीत कमी साहित्यात तयार होतात. कोबीचे आहेत पण खायला खूप जास्त चविष्ट आहेत. तुम्ही हा पदार्थ लंचमध्ये, डिनरमध्ये सुद्धा करू शकता, नाश्त्याला सुद्धा करू शकता, त्याचबरोबर टिफिनसाठी मुलांना देऊ शकता. पाहुणे आल्यावरती नेहमी तेच तेच पोहे उपमा करण्यापेक्षा हा पदार्थ नक्कीच ट्राय करा, चविष्ट होतो. आपण यामध्ये हिरवी मिरची त्याचबरोबर लसूण आणि अद्रक ह्याचा ठेचा घातलाय, त्यामुळे याच्या चवीमध्ये कितीतरी पटीने फरक पडतो. लाल तिखट न वापरता मी तर म्हणेल तुम्ही सुद्धा मिरचीचा ठेचाच वापरा, अप्रतिम टेस्ट येते. पहा, एका पॅनला मी इथे थोडंसं तेल लावून घेतले. आता आपण हे थालीपीठ यावरती घालून घेऊया. थालीपीठ थापताना खूप जाड थापू नका, शक्यतो पातळ थापून घ्या. अशा पद्धतीने टाकून घेतले, पाहू शकता. वरतून छान असं तेल सोडायचं. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा किंवा बटरचा वापर करू शकता. थालीपीठांना तेल थोडं जास्त असेल ना तर ती खायला खूप छान लागतात, अशी जिभेवर ठेवताच विरघळतात, एवढी कमालीची थालीपीठं तयार होतात. जर तुम्हाला जास्त तेल आवडत नसेल तर तुम्ही कमी तेलात सुद्धा हा पदार्थ करू शकता. तर पहा, एका साईडनी एक दीड ते दोन मिनटं मी झाकण ठेवून छान असं होऊन दिलं. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही थालीपीठं करून घ्यायची आहेत. आता मी ह्याची साईड पलटी करून घेतली. दुसऱ्या साईडनी सुद्धा छान असा रंग येईपर्यंत भाजून घेऊया. थालीपीठ भाजायला फारसा वेळ लागत नाही. एक थालीपीठ भाजायला जास्तीत जास्त तीन मिनटं लागतात. बाजरीचं पीठ आहे थो त्यामुळे थोडा वेळसुद्धा आपण दिला पाहिजे. चपात्या लाटा, त्यानंतर न भाजी करा, त्या चपात्या भाजा, त्यापेक्षा अशा पद्धतीने थालीपीठं करा. अगदी झटपट भाजून होतात आणि करायलासुद्धा सोपी कृती आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. पहा, इथे आपलं हे एक थालीपीठ तयार झाले. किती छान दिसते पाहू शकता तुम्ही. खायलासुद्धा खूप रुचकर आहे. जेव्हा कधी तुम्ही ही रेसिपी कराल ना तेव्हा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा की तुम्ही ही रेसिपी केलीत का आणि तुम्हाला आवडली का. ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष ही रेसिपी करून पाहाल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडणार आहे. पहा, इथे मी दुसरंसुद्धा थालीपीठ अशा पद्धतीने घालून घेतलं.
यालासुद्धा तेल लावून घेणार आहे आणि झाकण ठेवून दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घेणार आहे. तुम्ही थालीपीठ जेवढं छान खरपूस बारीक गॅसवर भाजाल ना तेवढं ते खायला रुचकर लागतं. मीडियम फ्लेमवरती आपल्याला थालीपीठं सगळी भाजून घ्यायची आहेत. तर पहा, झाकण ठेवलं, एक दोन मिनटानंतरनं झाकण काढून चेक केलं, मस्त असा बघा रंग आला आहे. आणि ज्यावेळेस आपण ही थालीपीठं भाजत असतो ना त्यावेळेस घरभर याचा सुगंध दरवळतो, एवढी खमंग होतात. तुमच्याकडे जर भाजणीचं पीठ असेल तर त्या पिठामध्ये सुद्धा तुम्ही ही थालीपीठं करू शकता. तर चला, आपली थालीपीठं तयार झालेली आहेत. ही खायची कशासोबत ते सुद्धा सांगते. ही थालीपीठं तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा इतर कोणत्याही चटण्यांसोबत खाऊ शकता. जर तुमच्याकडे केचप असेल किंवा मेयोनीज असेल त्यासोबतसुद्धा तुम्ही ही थालीपीठं खाऊ शकता. अगदीच काही नसेल तरी ही अशी नुसती खायलासुद्धा खूप कमाल लागतात. तर पहा, एक एक करून अशा पद्धतीने मी सगळी थालीपीठं इथे तयार करून घेतली. अशा पसरट जाळीच्या भांड्यामध्ये काढा, म्हणजे मग त्याला घाम सुटणार नाही आणि थालीपीठं मस्त राहतील. तर माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.